नमस्कार. गोगलगाय नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाची बातमी आली आहे. लवकरच गोगलगाय नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे, कारण शासनाकडून गोगलगाय नुकसान भरपाईकरिता अखेर निधी मंजूर करण्यात आला आहे. यंदा खरीप हंगामाच्या सुरुवातीपासून मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये गोगलगायच्या प्रभावामुळे सोयाबीनसह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. अखेर आज शासनाकडून नुकसान भरपाईकरिता शासनाकडून निधी मंजूर करण्यात आला आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासह गोगलगायसारख्या नैसर्गिक संकटातून नुकसान भरपाईकरिता शासनामार्फत शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात एका हंगामामध्ये एकाच वेळेस राज्य आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून मदत देण्यात येते. यंदा खरीप हंगामामध्ये मराठवाड्यातील लातूर, बीड यासह उस्मानाबाद या तीन जिल्ह्यामध्ये शंकी गोगलगायमुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधी व राज्य शासनाच्या निधीतून एकंदरीत रक्कम अठ्ठ्याण्णव कोटी अठ्ठावन्न लाख ऐंशी हजार रुपये इतका निधी शासनाकडून गोगलगाय नुकसान भरपाईकरिता मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भातील अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये या जी आरची लिंक दिली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.